राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्ह लातूरच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. महाराष्ट्र भूषण पुरस्काराविरोधातील याचिका हायकोर्टाने फेटाळली. याचिकाकर्त्याला ठोठावला 10,000चा दंड. स्वच्छतेच्या जनजागृतीसाठी युनिसेफचे संवाद टूल्स प्रभावी, युनिसेफ समन्वयक जयंत देशपांडे. शौचालय बांधकाम केलेल्या 30 लाभार्थ्यांना 30,60,000 रुपये धनादेशाचे जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर यांच्या हस्ते वाटप. धर्माबाद तालुका प्रतिनिधी लक्ष्मण तुरेराव व संजय कदम यांना आदर्श पत्रकार पुरस्कार प्रदान. परमपूज्य गोळवलकर गुरुजी विद्यालयाच्या नूतन इमारतीचे उद्घाटन दिनांक 22 ऑगस्ट रोजी होणार. वसमत तालुक्यात अज्ञात व्यक्तींचा बस फोडण्याचा धुमाकूळ सुरू. आता बातमीपत्र विस्ताराने. बाबासाहेब पुरंदरे यांच्या विरोधातील याचिका हायकोर्टाने फेटाळली आहे. याचिकेमध्ये कोणताही अर्थ नसल्याचं म्हणत कोर्टाने याचिका फेटाळून लावली. इतकंच नाही तर याचिकाकर्त्यांनी केवळ पब्लिसिटी स्टंट करतात. कोर्टाचा वेळ वाया घालवल्याने कोर्टाने त्यांना तब्बल 10,000 रुपयांचा दंडही ठोठावला. पद्माकर कांबळे आणि राहुल पोकळे नावाच्या व्यक्तींनी महाराष्ट्र भूषणबाबत याचिका दाखल केली होती. मात्र त्यांनी बाबासाहेबांना पुरस्कार का नाकारण्यात यावा याबाबतचे ठोस पुरावे कोर्टात सादर केले नाहीत. त्यामुळे कोर्टाने त्यांना दणका दिला. बाबासाहेब पुरंदरे यांचं कार्य मोठं आहे. त्यांनी एकाच विषयासाठी आयुष्याची 50 वर्ष घालवली आहेत. त्यांनी अमाप लिखाण, अनेक कार्यक्रम केले आहेत. त्यामुळे पुरंदरे महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे निकष पूर्ण करत नाहीत असं म्हणू शकत नाहीत. त्यामुळे याबाबत केलेल्या याचिकेमध्ये कोणताही अर्थ नाही असा स्पष्ट निर्वाळा मुंबई हायकोर्टाने दिला. पाणी आणि स्वच्छतेच्या जनजागृतीसाठी युनिसेफने तयार केलेले संवाद साहित्य टूल्स ग्रामीण भागासाठी प्रभावी ठरत आहे, असे प्रतिपादन युनिसेफचे समन्वयक जयंत देशपांडे यांनी केले. राज्यातील सर्व जिल्ह्यात पाणी आणि स्वच्छतेच्या व्याप्तीसाठी ग्रामीण भागातील नागरिकांच्या आरोग्यविषयक बाबींकरिता प्रबोधन करण्यासाठी संवाद साहित्य टूल्स देण्यात आलेले आहेत. या संवाद साहित्याच्या माध्यमाने गाव स्तरावर शाळा, अंगणवाडी, कॉर्नर बैठका, ग्रामसभा व गृहभेटीतून याचा उपयोग करून स्वच्छतेविषयी महत्त्व पटवून देण्यात येते. या संवाद साहित्याचा उपयोग ग्रामपातळीवर किती प्रमाणात होतो किंवा यात काही बदल हवे आहेत का, यासाठी राज्यात सर्वेक्षण करण्यात येणार आहे. यासाठी दिनांक 17 व 18 ऑगस्ट रोजी युनिसेफचे जयंत देशपांडे व राज्य शासनाच्या पाणी व स्वच्छता सहाय्य संस्थेचे विभागीय सल्लागार अरुण रसाळ यांनी नांदेड जिल्ह्याचा दौरा करून हदगाव तालुक्यातील कोळगाव गावची पाहणी करून समाधान व्यक्त केले. यावेळी जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्षाचे जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक मिलिंद व्यवहारे, समाजशास्त्रज्ञ महेंद्र वाठोरे, तालुका समन्वयक गुणवंत चव्हाण यांची उपस्थिती होती. या भेटीत त्यांनी संवाद साहित्याचा गावात झालेला प्रभावी उपयोग, स्वच्छता क्षेत्रात झालेली व्याप्ती या संदर्भात गृहभेटी करून ग्रामस्थांशी संवाद साधला. डासमुक्तीसाठी राबविण्यात येणाऱ्या शेष खड्ड्याची पाहणी करून त्यांनी समाधान व्यक्त केले. जिल्हा स्तरावर जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्षातील तज्ज्ञ व सल्लागारांची त्यांनी बैठक घेऊन युनिसेफने तयार केलेल्या संवाद साहित्याचा ग्रामस्तरावर कशा प्रकारे प्रभावीपणे वापर करता येईल या संदर्भात जयंत देशपांडे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी GL Ramod यांची उपस्थिती होती. दिनांक 18 ऑगस्ट रोजी युनिसेफचे जयंत देशपांडे व अरुण रसाळ यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांची भेट घेऊन नांदेड जिल्ह्यात राबविण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती घेऊन चर्चा केली. कंधार तालुक्यातील फुलवळ येथील शौचालय बांधकाम केलेल्या 30 लाभार्थ्यांना 30,60,000 रुपयांच्या धनादेशाचे वाटप जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर यांच्या हस्ते करण्यात आले. बापूराव फुलवळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात संजय भोसीकर, गट विकास अधिकारी किरण सायमोते, बाल विकास प्रकल्प अधिकारी प्रदीप नाईक, मिनी BDO Pradeep Sontakke, Arun Ghodke, Basaveshwar Mangnale, Balaji Devkamble, Ahilyabai Bansode, Ajinkya Pandagale, ग्रामसेवक JD Mangnale आदींची उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर म्हणाल्या, गावातील आजारांचे प्रमाण कमी करण्यासाठी व आपले गाव स्वच्छ करण्यासाठी घर तेथे शौचालय आवश्यक असून प्रत्येकाने शौचालय बांधकाम मोहिमेत सहभाग घ्यावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी 30 लाभार्थ्यांना 12,000 रुपयाप्रमाणे 30,60,000 रुपयांचे प्रोत्साहनपर अनुदानाच्या धनादेशाचे वाटप त्यांच्या हस्ते करण्यात आले. लोकमतचे धर्माबाद तालुका प्रतिनिधी लक्ष्मण तुरेराव व देशोन्नतीचे तालुका प्रतिनिधी संजय कदम यांना आदर्श पत्रकार पुरस्कार प्रदान माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, बापूसाहेब गोरटेकर यांच्या हस्ते करण्यात आले. आरोग्यश्री पुरस्कार डॉक्टर इक्बाल शेख यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. शेतकरी सातप्पा पाटील वारले यांना आदर्श शेतकरी पुरस्कार देऊन गौरविण्यात आला. दिलीप कामिनवार यांना आदर्श कृषी सेवा पुरस्कार देऊन गौरविण्यात आला आणि 10वी 12वी व इतर शिक्षण क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून गौरविण्यात आले. प्रत्येक पुरस्कर्त्यांना मानचिन्ह, प्रमाणपत्र शाल श्रीफळ देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीराम गव्हाणे यांनी केले, तर आभार सतीश पाटील शिंदे यांनी केले. कैलासवासी शंकरराव पाटील व्यायामशाळेचे अध्यक्ष सतीश पाटील यांचे या कार्यक्रमाबद्दल भास्करराव पाटील खतगावकर व बापूसाहेब गोरटेकर यांनी कौतुक केले. याप्रसंगी वर्णी नागभूषण, सदाशिव पप्पुलवार, महेंद्र पांडे, डॉक्टर केशटवार, नगरसेवक सुधाकर जाधव, रवी शेट्टी, जयराम पाटील, सुनील पाटील, चंद्रकांत पाटील, किरण बेंद्रे, सतीश मोटकुल, अब्दुल मर्तीन, GP Misale, Majid Sayyad आदी विद्यार्थी, शिक्षक, मान्यवर नागरिक उपस्थित होते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबेजोगाई संचलित परमपूज्य गोळवलकर गुरुजी विद्यालयाच्या रामपूर रोड येथील नवीन इमारतीचे उद्घाटन दिनांक 22 ऑगस्ट 2015 शनिवार रोजी होणार असून यासाठी विधानसभेचे अध्यक्ष माननीय श्री हरिभाऊ बागडे हे उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री अनिलराव महाजन राहणार असून प्रमुख पाहुणे म्हणून देगलूर बिलोली विधानसभा सदस्य माननीय आमदार सुभाषरावजी साबणे, संस्थेचे कार्यवाह माननीय श्री सतीश पत्की, देगलूरच्या नगराध्यक्ष माननीय सौ उज्ज्वलाताई पदमवार उपस्थित राहणार आहेत. सदरील उद्घाटन कार्यक्रम विद्यालयाच्या रामपूर रोड येथील नवीन इमारतीत दिनांक 22 ऑगस्ट 2015 शनिवारी सकाळी ठीक 11 वाजता संपन्न होणार असून यासाठी देगलूर शहरातील सर्व नागरिक, पालक व माता भगिनींनी उपस्थित राहावे असे आवाहन स्थानिक समितीचे अध्यक्ष श्री नरहरी पोलावार, कार्यवाह डॉक्टर अशोकराव वाकोडकर, शालेय समिती अध्यक्ष डॉक्टर सुरेंद्र आलुरकर, प्राध्यापक गिरीश वजलवार, स्थानिक समितीचे सर्व सदस्य व मुख्याध्यापक यांनी केले आहे. अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे.
वसमत तालुक्यात अज्ञात व्यक्तींचा बस फोडण्याचा धुमाकूळ सुरू. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यात आज दुपारी अंदाजे 1च्या दरम्यान वसमत पारडी बस वसमत येथून गिरगाव मार्गे जात असताना विशाल धाब्याजवळून अर्धा किलोमीटर अंतरावर गेली असता अज्ञात व्यक्तीने बसवर दगडफेक केली. यात गाडी क्रमांक MH 14 BT 0124 या गाडीचे अंदाजे 20,000 रुपयाचे नुकसान झाले. या अचानक झालेल्या हल्ल्याने प्रवाशांमध्ये एकच खळबळ उडाली. गाडीवर दगडफेक करून अज्ञात व्यक्ती पसार झाले. सुदैवाने यात कोणताही प्रवासी जखमी झाला नाही. ही घटना घडल्याचे कळताच ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले व पुढील तपास करीत आहेत. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. बेहिशेबी मालमत्तेप्रकरणी माजी दूरसंचार मंत्री ए. राजा यांच्याशी संबंधित 15 ठिकाणी CBIचे छापे. भारत पाकिस्तान दरम्यान चर्चा होणार असल्यास आम्ही त्याला पाठिंबा देऊ - हुरियत कॉन्फरन्स. राजकारणातील अस्पृश्यता संपवण्याची गरज - मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मुंबई विद्यापीठातील धक्कादायक प्रकरण, 3 वर्षात 904 बनावट पदव्या. भारत हा जागतिक कारखाना - चीन. आजचा सुविचार. परीक्षा म्हणजे स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची संधी. शिवराज सोनटक्के. नमस्कार लाईव्ह वाचक. आजचे हवामान अंदाज. आज 29 डिग्री सेल्सिअस ते 31 डिग्री सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 20 ऑगस्ट 2015चे हवामान अंदाज 28 डिग्री सेल्सिअस ते 30 डिग्री सेल्सिअस राहील. पावसाची शक्यता मध्यम. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. महाराष्ट्र भूषण पुरस्काराविरोधातील याचिका हायकोर्टाने फेटाळली. याचिकाकर्त्याला ठोठावला 10,000चा दंड. स्वच्छतेच्या जनजागृतीसाठी युनिसेफचे संवाद टूल्स प्रभावी - युनिसेफ समन्वयक जयंत देशपांडे. शौचालय बांधकाम केलेल्या 30 लाभार्थ्यांना 30,60,000 रुपये धनादेशाचे जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर यांच्या हस्ते वाटप. धर्माबाद तालुका प्रतिनिधी लक्ष्मण तुरेराव व संजय कदम यांना आदर्श पत्रकार पुरस्कार प्रदान. परमपूज्य गोळवलकर गुरुजी विद्यालयाच्या नूतन इमारतीचे उद्घाटन दिनांक 22 ऑगस्ट रोजी होणार. वसमत तालुक्यात अज्ञात व्यक्तींचा बस फोडण्याचा धुमाकूळ सुरू. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.